बातमी आहे रॅड क्लिप स्कूलमधील 10वी सीबीएसई बोर्डामध्ये 90 पेक्षा अधिक टक्के घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या व त्यांच्या पालकांच्या सत्कार समारंभ सोहळ्याची. नुकतेच 10वीच्या सीबीएसई बोर्डाचे निकाल जाहीर झाले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी बोर्डात चांगल्या पद्धतीची कामगिरी करत चांगली टक्केवारी मिळवली. पिंपरी चिंचवड शहरातील चरोली भागात असणाऱ्या रॅड क्लिप स्कूलमधील विद्यार्थी देखील 10वीत उत्तीर्ण झालेत. एकूण 75 विद्यार्थ्यांनी सीबीएसई बोर्डाची 10वीची परीक्षा दिली. यामध्ये 14हून अधिक विद्यार्थ्यांनी 90 पेक्षा जास्त टक्के मिळवत आपल्या शाळेचे नाव उंचावले. तसेच 50% विद्यार्थी यांनी डिस्टिंक्शन मिळवलंय. या सर्व 14 विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार बुधवार दिनांक 14 मे रोजी रॅडक्लिफ स्कूलमध्ये करण्यात आला. यामध्ये स्वयं पैलवान नावाच्या विद्यार्थ्याने तब्बल 98.2% गुण मिळवत तो शाळेत पहिला आला असून शिक्षकांकडून त्याचबरोबर प्राध्यापकांकडून त्याचा विशेष सन्मान या ठिकाणी करण्यात आला. या सत्कार समारंभावेळी 10वीच्या बोर्डामध्ये 90हून अधिक टक्के मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्राध्यापकांनी व शिक्षकांनी शुभेच्छा देत त्यांना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन देखील केले. यावेळी सर्वांसमोर आपले मनोगत व्यक्त करताना काही पालकांना आनंद अश्रू देखील अनावर झाले. 10वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या या विद्यार्थ्यांचे व पालकांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूया.
नुकतेच 10वीच्या सीबीएसई बोर्डाचे निकाल जे आहेत ते जाहीर झालेत आणि आपण जर पाहिलं तर संपूर्ण देशभरात जे पालक आहेत त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशातच जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरातील चरोली परिसरात असलेल्या रॅडक्लिफ स्कूलने देखील चांगल्या पद्धतीची कामगिरी केली आहे. 10वीमध्ये जवळपास त्यांचे 74 विद्यार्थी आहेत आणि सर्वच विद्यार्थी जे आहे ते पास झालेले आहेत. या शाळेचा जर आपण रेकॉर्ड पाहिला तर 2017 पासून ते 2025 या सालापर्यंत या शाळेने 100% निकाल दिलेला आहे. खरं तर आपण पाहतोय आज या शाळेच्या माध्यमातून जे विद्यार्थी आहेत आणि खास करून त्यांचे पालक आहे त्यांचा सत्कार करण्यात आलाय. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 90पेक्षा जास्त टक्के मिळवले आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला होता. स्वतः आपल्यासोबत शाळेचे प्राध्यापक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करत. मॅम, खरं तर तुमचं अभिनंदन. आपल्या शाळेने पुन्हा एकदा 100% निकाल दिलेला आहे. खरं तर आज आपण पाहतोय की जे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांचा सत्कार तुमच्याकडनं करण्यात येतोय. 90%हून जास्त ज्यांना मार्क मिळालेत त्यांचा सत्कार होतोय, काय सांगाल?
सगळ्यांचं अभिनंदन करू इच्छिते आणि सगळ्यात मला सांगण्यात हा आनंद होतोय की जरी 2017 पासून चालू झाली असली शाळा तरी आत्ता अजूनही ती तसं म्हटलं तर 7-8 वर्षच जुनी आहे किंवा 7-8 वर्षाचीच शाळा आहे, तरी पण इतक्या यंग वयात त्या शाळेने इतकं जास्ती अचीव करणं म्हणजे खरंच खूप क्रेडिटेबल आहे. 75 पैकी 50% 50 मुलांनी डिस्टिंक्शनमध्ये मार्क मिळवलेले आहेत, म्हणजे 2/3, 2/3 मुलं ही डिस्टिंक्शन ग्रेडमध्ये आलेली आहे. हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि त्याचबरोबर मी हे पण सांगू इच्छिते की 14 मुलं ही आमची 90%च्या वर आलेली आहेत. तर आम्ही त्याच्याबद्दल मला अभिमान आहे, माझ्या मुलांबद्दल मला अभिमान आहे आणि त्याचबरोबर मला माझ्या टीचर्सबद्दल पण अभिमान आहे की त्यांनी घेतलेल्या अथक परिश्रमांमुळेच आणि माझ्या विद्यार्थ्यांनी घेतलेल्या अथक परिश्रमांमुळेच त्यांना हे यश मिळवता आलं आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते. All the best to all the students.
खरं तर आपण पाहतोय, जसं तुम्ही म्हटलं, 14पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना 90पेक्षा जास्त मार्क मिळालेत. आज खरं तर त्यांच्या पालकांचा आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. एकंदरीत काय वातावरण होतं आज या ठिकाणी? आपण पाहतोय काही पालकांच्या डोळ्यात अश्रू, आनंद अश्रू देखील होते की आपल्या मुलांनी जे आहे 90पेक्षा जास्त मार्क मिळवलेत. काय सांगाल?
जसं आमच्या शाळेचे जे संस्थापक आहेत, चेअरमन आहेत अमित राय, त्यांचं हे विजन होतं नेहमीच की मुलं इंडिपेंडंट राहावी, त्यांनी आपल्या मनाने अभ्यास करावा आणि ते इंडिपेंडंट लर्नर्स बनावेत. तर आज आपल्या या कार्यक्रमात जेव्हा मुलांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं तेव्हा आपल्याला असं आढळून आलं की मुलांनी खरंच ते अचीव्ह केलेलं आहे आणि त्यांची ही अचीवमेंट बघून आम्हालाच आनंद झाला असं नाही, तर त्यांच्या पालकांना पण खूप आनंद झाला आणि त्यांचे ते आनंदाश्रू किंवा ते बघून त्यांचं ते भावना व्यक्त करणं बघून आम्हाला पण आमच्या शाळेची आठवण आली किंवा दहावीची आठवण आली. खरंच खूप मेमोरेबल एक्सपिरियन्स होता आणि आमच्या चेअरमनचं जे विजन होतं ते इथे परिपूर्ण झालं आहे असं मी म्हणू इच्छिते.
तर आपण पाहतोय 100% निकाल देणं हे प्रत्येक शाळेला जमत नाही. रॅडक्लिफच्या माध्यमातून आपण पाहतोय 100% निकाल पुन्हा एकदा देण्यात आलेला आहे. कशा पद्धतीने हे जे दहावीचे विद्यार्थी होते ह्यांची परीक्षा जी आहे ती पार पडली, कशा पद्धतीने त्यांना तयार करण्यात आलं होतं, मॉक टेस्ट कशा पद्धतीने त्यांचे घेण्यात आलं होतं, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना प्रोत्साहन केलं?
आम्ही सगळ्यात पहिले तर मॉक टेस्ट 1 घेतली. त्याच्यानंतर मुलांना त्यांचे जे आन्सर शीट्स होत्या त्या दाखवल्या आणि त्यांच्या कुठे कुठे काय काय चुका झाल्या त्या सगळ्या आम्ही त्यांना दाखवल्या. टीचर्सनी प्रत्येकाने त्यांना पर्सनलाइज्ड स्टडी प्लॅन दिला किंवा पर्सनलाइज त्यांच्या काही चुका झाल्या त्या सगळ्या त्यांना समजावून सांगितल्या. त्याच्यानंतर आम्ही मॉक टेस्ट 2 घेतली. त्याच्यामुळे मुलांना मॉक टेस्ट 1मध्ये त्यांनी ज्या चुका केल्या होत्या त्या सुधारण्याचा त्यांना त्या सुधारण्याची त्यांना संधी मिळाली आणि अशा पद्धतीने I guess त्याच्यामुळेच त्यांना ते यश मिळवता आलेलं आहे.
ताई, तुमचं नाव काय आणि काय सांगाल? खरं तर तुमच्या मुलाला आज 98पेक्षा जास्त टक्के मिळालेले आहे, शाळेत तो प्रथम आलेला आहे, काय सांगाल?
खरं तर ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे माझ्यासाठी. मी विनीता पहिलवान, मी एक बिझनेस वुमन आहे आणि आपण म्हणजे मी माझ्या मुलावर खूप विश्वास ठेवला की करतोय तो अभ्यास. प्रत्येक वेळी मागे नाही लागले त्याच्यावर, तुला हे अभ्यास करायचं आहे, ते करायचं आहे आणि त्याने ते अचीव केलं. ॲक्च्युअलमध्ये तर जेव्हा रिझल्ट लागला तो क्षण माझ्यासाठी खूप खूप वेगळा होता. माझ्यासाठी ऐतिहासिक क्षण म्हटला तरी चालेल. आज CBSE board जे आहे ते माहिती आपल्याला सगळ्यांना की SSC बोर्डपेक्षा पण हार्ड स्टडी आहे त्याचा, तरी स्वयंने ते क्रॅक केलं आहे. आणि विशेष म्हणजे 98.20 हे माझ्या सासरकडच्या फॅमिलीमध्ये पण आणि माहेरकडच्या फॅमिलीमध्ये पण कोणालाच आजपर्यंत मिळाले नाही. तर म्हणतात ना की विश्वास खूप मोठी गोष्ट आहे आणि स्वयंने ते कमवलं.
कशा पद्धतीने तुम्ही त्याला तयार केलं? कारण मुलगा घडण्यामागं आई वडिलांचा देखील खूप मोठा हातभार असतो. त्याच्या परीक्षेच्या वेळेस, त्याच्या अभ्यासाच्या वेळेस कशा पद्धतीने तुम्ही आई वडिलांनी त्याला प्रोत्साहन दिलं?
त्याचं एक पहिलेपासून आहे की तो सेल्फ स्टडी करतो. आत्तापर्यंत त्याला कोचिंग हा प्रकार आम्ही कधी लावलाच नाही, पण त्याला एक सांगून ठेवलं होतं की तुला एखादी कन्सेप्ट जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत ती तुला पूर्ण करायची आहे. आणि त्याने पण तेच केलं. म्हणजे त्याला जर एखादा टॉपिक क्लिअर होत नव्हता तर तो जेवणार नाही, काही नाही, पहिले तो टॉपिक क्लिअर करणार. आणि मेन म्हणजे शाळेचा खूप सपोर्ट होता. ज्यावेळेस दहावीमध्ये एंटर झाला तो, त्याच्यानंतर त्यावेळेस आम्हाला टीचर लोकांनी, सगळ्या टीचर लोकांनी सांगितलं होतं की तुम्ही त्याला कोचिंग क्लासेस वगैरे काही लावू नका, आत्तापर्यंत नाही लावलेत त्याला तुम्ही, पण आम्हाला गॅरंटी आहे की आम्ही त्याला घडवू, आम्ही त्याला करू. आणि शाळेचा याच्यामध्ये खूप सपोर्टही होता आम्हाला. खरंच मला कोचिंगची काही त्याला गरज पडली नाही लावायची, सगळं सेल्फ स्टडीवर केलं. फक्त एवढंच होतं की मी विश्वास ठेवला त्याच्यावर, तो करत होता त्याच्यावर.
आज खरं तर वडिलांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण मुलाने शाळेचं नाव जे आहे ते गाजवलेलं आहे. 98.20% त्याला मिळालेले आहेत. वडील म्हणून काय सांगाल तुम्ही? मुलाचा आज सत्कार केलाय आणि मुलाबरोबरच आज पालकांचा देखील सत्कार करण्यात आला, काय सांगाल?
नक्कीच ही अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण की आमच्या उभ्या आयुष्यात आमचा कधी असा एवढा मोठा सत्कार आमच्या कामामुळे कधी नाही झाला, जे त्याच्या कामामुळे किंवा त्याच्या मेहनतीमुळे आमच्या हा दिवस आम्हाला बघायला मिळाला. दुसरी गोष्ट मी सांगू इच्छितो की हा CBSE किंवा स्टेट बोर्ड हे दोन असे जे प्रकार हे आत्ता आम्हाला कळायला लागले किंवा आमच्या वेळेला हे काही नव्हतं. बट CBSE खूप टफ असतं वगैरे वगैरे खूप लोकांनी आम्हाला सांगितलं. बट जसं मी बघतोय किंवा जसं स्टडी करतायत मुलं, त्याप्रमाणे जर थोडासा पाल्यांनी विश्वास ठेवला किंवा जास्त बर्डन नाही टाकलं, खूप अवघड आहे तू कर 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 असं न करता जर प्रॉपर त्यांच्यावर डिपेंड म्हणजे सगळं त्यांना सांगितलं की चला ठीक आहे तू करू शकतोस, विश्वास ठेवला तर ऑब्व्हियसली कुठे म्हणजे कमी पडणार नाही मुलं. आणि त्याचं पण तेच झालं, त्यांनी असं कुठलंही बर्डन नाही घेतलं की बाबा खूप अवघड आहे, इझिली सगळं करत गेला आणि साध्य झालं ते.
स्वयं तुझी काय पहिली प्रतिक्रिया? शाळेत तू पहिला आलेला आहे, 98.20% तू मिळवलेले आहेत. आता इथून पुढे जाऊन तुझं काय एम असणार आहे, काय ध्येय तू साध्य करणार आहे?
माझा JEE द्यायचा प्लॅन आहे आणि त्याच्यासाठी मी जसं या वर्षी 10thसाठी मी जसा अभ्यास केला तोच एक्सपिरियन्स घेऊन, तेच डेडिकेशन घेऊन मी पुढेही अभ्यास करेल आणि माझ्या पॅरेंट्सला अजून प्राऊड करण्याचा प्रयत्न करेल. हेच माझे प्रयत्न असतील. Thank you.
आता जे तुझे ज्युनियर्स आहेत, 9वी 8वीमध्ये शिकणारे जे मुलं आहेत, तू त्यांना काय आव्हान करशील, त्यांना काय सांगशील? जसं तू आता पास झाला, पहिला आला, त्यांना काय आव्हान करशील?
माझ्या मते मला जे 98.20% आलेत हे CBSEनी या वर्षीपासून 50% competency based question introduce केले, त्याच्यामुळे आलेत. त्याच्यामध्ये जे आपण रट्टा मारून करतो किंवा अभ्यास न करता आपण पाठ करतो, त्या पोरांसाठी हे प्रश्न हार्ड असतात, पण जे पोरं किंवा स्टुडंट्स ॲक्च्युअलमध्ये कन्सेप्च्युअली अभ्यास करतात, कन्सेप्ट समजतात, त्यांच्यासाठी हे खूप सोपं आहे. आणि त्याच्यामुळेच CBSEला मी पण thank you बोलतो की मला त्यांनी एवढं चांगल्या प्रकारे घडवलं. आणि पुढच्या जे अपकमिंग 10th आहेत त्यांना पण हेच सांगेल की कन्सेप्च्युअली अभ्यास करा, जास्त पाठ करायचा प्रयत्न करू नका. आणि दहावीचा अभ्यास खूप चांगला आहे, इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला असं वाटणार नाही की आपण हे शिकतो कशाला आहे. खूप मजा येईल अभ्यास करण्यात. Best of luck.
माझं नाव अमोल भास्करराव गिरे आहे आणि माझ्या मुलीचं नाव आहे सौम्या गिरे. तिला 95.2%, 2% मिळालेले आहेत दहावीमध्ये आणि तिच्या या यशाबद्दल मी तिला खूप खूप अभिनंदन देतो. आणि तिने जी मेहनत केली की आणि जी तिची जिद्द होती की मी दहावीत काहीतरी करून दाखवेल आणि तुमची मान समाजामध्ये उंच करेल, तर ती तिने करून दाखवली आणि त्याबद्दल मी तिच्याबद्दल खूप खूप अभिमान मला वाटतो आहे एक बाप वडील म्हणून. आणि ती खरं तर आधीपासूनच जिद्दी आहे आणि ती आधीपासूनच जिद्दी आणि जी ती ठरवते काही करायचं आहे तिला त्या आयुष्यात, तर त्याकरता ती खूप आणि ती कॉम्पिटेटिव्ह आहे. तिला म्हणजे असं कॉम्पिटिशन करायला आवडते की नाही मला मी हे अचीव करेल, ते अचीव करेल आणि मी दाखवून देईल की मी पण कुणाच्या मागे नाही आहे आणि त्या पद्धतीने ती काम केलं. पण ते तिला ते तिचं जे यश आहे त्या तिची जिद्द आणि तिचा जो मेहनत आहे ती दोन्ही खूप कारणीभूत आहे. पण मी तिला हे एक पॅरेंट म्हणून हे सांगू इच्छितो आहे की this is just a journey and this is just a beginning. तर दहावीच्या या यशाने ठीक आहे, यश मिळालं ते खूप चांगलं आहे, पण इथे न थांबता पुढे पुन्हा भविष्यात खूप मेहनत करावी आणि जी कन्सिस्टन्सी आणि चिकाटी जी आता तिची आहे ती पुढे अशीच चालू ठेवावी तिने.
एकंदरीत तुम्ही कसं पाहताय? कारण CBSE board असं म्हणतात की CBSE बोर्डामध्ये 90+ टक्के मिळवणं हे खूप अवघड गोष्ट आहे आणि ते तिने साध्य करून दाखवले. 95+ तिला टक्के मिळालेले आहेत आणि आपण पाहतोय त्या शाळेचा नेहमी रेकॉर्ड राहिलेला आहे 100% निकाल लावण्याचा. आणि अशातच आपण पाहतोय मुलांसोबतच आता पालकांचा देखील सन्मान करण्यात आला. एकंदरीत कसं वाटतं?
खूप खूप छान वाटतंय की आमच्या मुलीमुळे आमचा सन्मान होत आहे, कारण आम्ही आमच्या काळात खूप प्रयत्न केले पण आम्हाला ते साध्य करता आलं नाही किंवा काही कारणाने मे बी बरेचसे कारण होते, पण आम्हाला वाटत होतं की आमची मुलगी जी आहे तिने जे आमचे राहिलेले स्वप्न आहेत ते पूर्ण करावे आणि आम्हाला थोडं समाजामध्ये अभिमान मिळावा असं काहीतरी करावं आणि तिने ते करून दाखवलं. तिची जी जिद्द होती, तिचं जे मेहनत होती आणि जे तिने ठरवलं होतं की मी हे करून दाखवेल आणि तुम्हाला नक्की माझ्याबद्दल अभिमान वाटेल, तर ते तिने करून दाखवलं. त्याबद्दल तिचं खूप खूप धन्यवाद. एक वडील म्हणून मी तिचे धन्यवाद करतोय आज.
तर आपण पाहतोय 95% प्लस तू मिळवलेले आहेत. काय आता तुझं एम असणार आहे पुढे, कशा पद्धतीने तू पुढे जाणार?
मी आता इंजिनिअरिंग करणार आहे. इंजिनिअरिंग CET देणार आहे मी. आणि तसाच जसं कन्सिस्टन्सी मी 10thमध्ये ठेवली अभ्यासाची माझी, तर तशीच मी पुढे फॉलो करेल आणि चांगले मार्क्स पाडेल आणि चांगले पुढे जाईल आणि नेहमी पॅरेंट्सला खाली होऊ दे, म्हणजे मान झुकू देणार नाही त्यांची, नेहमी उंचावर ठेवेल.
नक्कीच, खूप खूप अभिनंदन तुझे. तुम्ही काय सांगा?
हे ॲक्च्युली फर्स्ट म्हणजे ह्या एरियामध्ये जेव्हा आम्ही शिफ्ट झालो, तो ॲज अ प्रोफेशन मी ॲक्च्युली वर्किंग आहे हिंजवडीमध्ये आणि हे शिवाजीनगर. सो आमच्यासाठी ह्या एरियामध्ये शिफ्ट झाल्यानंतर कुठली स्कूल चॉईस करायचं हे पहिलं चॅलेंज होतं. आणि मग आम्ही रॅडक्लिफ स्कूल आणि सराउंडिंग जेवढे हे पेरेंट्स होते त्यांनी पण आम्हाला रेकमेंड केलं. सो त्यानुसार आम्ही हे स्कूल चूज केलं फर्स्ट. आणि पहिले एट नाईन नाईन्थला तेवढं हे नव्हतं, पण जे PTMच्या मीटिंग्स वगैरे व्हायच्या त्याच्यामध्ये तिचे इम्प्रूव्हमेंटचे एरिया आम्ही विचारायचो. टीचर्स पण आम्हाला स्वतःहून कॉल करून हे सगळं फीडबॅक द्यायचं. ते खूप महत्त्वाचं आहे, कारण फीडबॅक केल्यानंतर मग आम्ही तिच्यामध्ये काय, तिला काही पुश करायचं असायचं पॅरेंट किंवा टीचरला जे हे टीचरलाही काही हे गोष्टी सांगायचो की हिच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंटचे हे असेल तर तिला अपफ्रंट सांगत जा. सो टीचरचे एफर्ट्स, आमचे काही एफर्ट्स, पण सगळ्यात महत्त्वाचे तिचे एफर्ट्स खूप आहे टेन्थमध्ये, कारण की 90+ is a big big achievement. आमच्या काळात तेवढं तेवढं आम्ही अचीव नाही करू शकलो, पण for us it's a big achievement. So I really congratulate each and every parent who have achieved more than 90%. So ही आमच्यासाठी खूप बिग अचिव्हमेंट आहे. फर्स्ट माइलस्टोन कंप्लीट झाला आहे. आता पुढे अजून भविष्यात खूप माइलस्टोन्स आहे. सो डेफिनेटली ती ते कंप्लीट करेल अशी तिच्याकडनं अपेक्षा आहे आणि तसा सपोर्ट्स आम्ही नक्कीच करू.
मैं ऋतुपर्णा रथ की मम्मा हूँ, ब्रह्मजा रथ. I am very happy कि मेरी बेटी ने 93.6 रखा हुआ है एंड एक्सपेक्टेशन तो था because she was bright student. शुरू से ही वो ब्राइट स्टूडेंट है एंड उसने वो अचीव भी किया है.
आप उसके पापा हो, हमेशा आप और मम्मी ने उसका साथ दिया है. उसके पेपर्स के टाइम, उसके पढ़ाई के टाइम आपने उसको हेल्प किया और आज हम देख सकते हैं कि 93+ परसेंट उसने अचीव किए, स्कूल का नाम भी उसने रोशन किया है. क्या बताना चाहोगे?
नहीं, actually this is the first milestone. कोई भी कैरियर का शुरुआत का पहला माइलस्टोन 10th होता है, चाहे आप गवर्नमेंट में जाओ या किस में. ये सर्टिफिकेट बहुत पहला माइलस्टोन है, पहला सर्टिफिकेट है. तो हालांकि 90 के ऊपर जाना अपने आप में कॉन्फिडेंस देता है कि आगे जाके उसका फ्यूचर में बच्चा अच्छा कर पाए. इसमें स्कूल का एक बहुत मेजर रोल है कि स्कूल के टीचर ने भी अच्छे गाइड किया, अच्छा एनवायरनमेंट क्रिएट KIA and cooperation जो है, एक स्टूडेंट टीचर का जो बॉन्डिंग है, उसका भी ये फल है. हालांकि बच्चे ने मेहनत किया, उसके पीछे टीचरों का भी बहुत हाथ है. पेरेंट का जितना है उतना school and teacher and school का एनवायरनमेंट का भी. So best of luck to Rituparna. What efforts he has put has bloomed to a very colorful, wonderful results, and that is how We wish her a great career ahead. That's all.
क्या लगता है, आपके मम्मी पापा आज बहुत खुश है, आपको 93 प्लस परसेंटेज मिले, क्या बताना चाहोगे? अभी आप 10th pass हो गए, अभी 11th 12th में जाओगे, आपका एम क्या रहेगा आगे जाके?
आगे जाके अभी एम तो पहले एंट्रेंस क्रैक करना ही है. Boards are important but main focus is on entrance और I try for medical at least, वो एक ऑप्शन माइंड में है. फर्दर जाके पेरेंट्स ने भी सपोर्ट किया अच्छे से, किसी चीज़ के लिए मना नहीं किया या फिर कोई भी प्रॉब्लम उनको उन्होंने आगे नहीं रखा मेरे सामने कि we have this problem तो आप बैकआउट कर लो, ये कर लो, कभी भी नहीं. जो भी जब भी जिस चीज़ की उनको रिक्वायरमेंट लगी उन्होंने मेरे को फुलफ़िल करके दिया. सो एफर्ट्स जितने भी मेरे थे उतना उनके मीन्स कि जितना एफर्ट्स मैंने डाला वो उन्हीं के वजह से डाला है कि मम्मा ने भी उतना सपोर्ट किया, उन्होंने उतना कॉन्फिडेंस दिया, पर अपने इसमें मोटिवेट किया, अपने ही इसमें ज़्यादा उन्होंने ये कोशिश की कि इसको ज़्यादा अभी से प्रेज ना करके how can she do better. और उन्होंने इस चीज़ का भी ध्यान रखा कि अगर एक सब्जेक्ट में लैक कर रही हूँ मैं तो फिर वो दूसरे में कैसे मैं अचीव कर पाऊँ. So she never demotivated me कि तुम्हारा ये नहीं हो रहा है, she never pressurize me. दोनों ने कभी प्रेशराइज नहीं किया. They were happy with my results. और अगर उन्होंने ये भी मेंशन किया कि अगर इससे भी नीचे होता तो कोई प्रॉब्लम नहीं था, but still they are happy. And as he mentioned, it's my first milestone and अच्छा तो हुआ है एंड आगे भी ऐसा ही हो तो बेटर हो.
मैं सविता सिंह, मेरी बेटी माही सिंह, इसको 90.4 मार्क्स मिले हैं और हम दोनों बहुत खुश हैं.
क्या लगता है, अभी बेटी ने स्कूल का नाम रोशन किया, आपका भी नाम रोशन किया है आज, क्या कहना चाहोगे?
बेटी ने हमारा नाम रोशन किया, हम सब बहुत खुश हैं.
क्या बताना चाहोगे, 95% प्लस उसको मार्क्स मिले बोर्ड्स में, स्कूल के टॉप स्टूडेंट्स में उसका नाम आज आ गया है, क्या बताना चाहोगे?
मैं माही के पिता योगेश प्रताप सिंह, करणी सेना पुणे जिला अध्यक्ष. मैं बेटी ने जो किया है तो हमें बहुत ही खुशी है कि बेटी ने स्कूल का नाम रोशन किया, हमारा नाम रोशन किया. बेटी के पीछे हमने जो भी उसको लगा वो हमने प्रोवाइड किया.
आपण बघू शकतो वडिलांकडे शब्द नाही येत आता. आप क्या कहना चाहोगी, आज मम्मी पापा खुश है बहुत, स्कूल का नाम रोशन हुआ है, मम्मी पापा का नाम आपने रोशन किया है, क्या बताना चाहोगे?
लाइक मुझे एक्सपेक्ट नहीं था कि मैं इतने अच्छे मार्क्स स्कोर करूँगी, बट ठीक है, मेरे लाइक मम्मी पापा मेरे बैकबोन के तरह थे कि जैसे एक शरीर में बैकबोन इंपॉर्टेंट रहता है, वैसे मेरे लिए मेरे पापा मम्मी बहुत अच्छे थे. लाइक उन्होंने बहुत अच्छे से सपोर्ट किया मुझे, उसके वजह से मुझे इतने अच्छे लाइक मार्क्स स्कोर करने को मिले. हमारा स्कूल भी बहुत अच्छा, लाइक उनके जो टीचर्स हैं उन्होंने बहुत सपोर्ट किया मुझे. जितने भी डाउट्स आते थे तो उन्होंने मुझे लाइक एक्सप्लेन किया 2-3 बार, लाइक जितने बार आए वो उतने अच्छे से क्लियर करते थे. तो उन्होंने ऐसे कभी वो नहीं किया कि हाँ मतलब तुम मतलब बार बार रिपीट कर रहे हो, ऐसा क्यों.
मतलब कभी संकोच नहीं किया, तो फिर मुझे अच्छा लगता है, लाइक अच्छा है, अभी मैं और बेटर ट्राई करूँगी कि मैं हायर स्टडीज़ में थोड़ा और अच्छे मार्क्स स्कोर करूँ।
आज स्कूल के टॉप 10 में आपका नाम आया है, आगे जाके आपका क्या एम रहेगा, आगे जाके कौन सा एजुकेशन लोगे, किस तरह से आगे जाओगे?
लाइक मैंने अभी सोचा है कि मैं साइंस स्ट्रीम लूँगी और लाइक पहले 11th and 12th like अच्छे मार्क्स से थोड़ा स्कोर करूँगी उसमें और फिर नीट की लाइक तैयारी करने वाली हूँ।
तर निश्चितच आपण पाहिलं आज रॅडक्लिफ स्कूल चऱ्होली या ठिकाणी जे आहे जे उत्तीर्ण दहावीत उत्तीर्ण झालेले जे CBSE बोर्डाचे विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. खास करून त्यांच्या पालकांचा आज या ठिकाणी सन्मान करण्यात आला होता. खरं तर आपण पाहिलं तर 2017 सालापासून ते आत्ता या वर्षापर्यंत या शाळेने 100% निकाल जे आहे तर कायमच दिलेला आहे. आणि अशातच जर आपण पाहिलं तर आज 75 विद्यार्थ्यांपैकी आज 14पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना 90+ टक्के मार्क मिळाले आणि त्याचबरोबर 50हून अधिक टक्क्याचे जे विद्यार्थी आहेत त्यांना डिस्टिंक्शन मिळालेलं आहे. खरं तर आपण पाहतोय या शाळेमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, त्याचबरोबर पालकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. कॅमेरामॅन भांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.